मित्रांनो, आपण गाव कोणतं?
काळखोडे.
हां, काळखोडे.
काळखोडे.
दादांचं नाव आहे, तुमचं नाव सांग.
सांगा ना.
भाऊराव गंगाराम केदारे.
भाऊराव गंगाराम
केदारे.
केदारे.
केदारे यांच्या क्षेत्रामध्ये आपण पॉईंट शोधण्यासाठी आलेलो होतो. एक पॉईंट त्या साईडला DP त्या शेजारी झालेला आहे, तो फेल गेलेला होता. त्याच्यानंतर इथं 3 लाईनीचा पॉईंट भेटलेला आहे आणि तुम्ही लाईन बघू शकता मित्रांनो, मी जी आखलेली लाईन ही साईडची ही सरळ नाही आहे. हिच्यासाठी आपल्याला ही लाईन मी त्याच्याकरता मुद्दाम आखून ठेवली, अशी तिरपी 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 तिकडं त्या साईडला गेलेली. नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण आता या क्षेत्रामध्ये आलेलो होतो, दादांनी नाव सांगितलेलं त्यांचं ते व्हिडिओमध्ये, आणि आपण क्षेत्र पूर्ण चेक केलं, व्यवस्थित चेक केलं. त्यांच्या जवळजवळ 17 बोर आपले फेल गेलेले आणि त्याच्यानंतर हा आता 18वा बोर आहे. मला हेच कळत नाही, <laughs> मी ज्या क्षेत्रात जातो त्या क्षेत्रामध्ये मला सगळे फेलियरचेच का पॉईंट येत आहे माहीत नाही. चला, आपला अभ्यास आपण नेहमी चांगला करीत राहू आणि रिझल्ट प्रामाणिकपणे देण्याचा करीत राहू. ह्याच्या आधी एक पॉईंट दिला, त्यांना सुद्धा एक पॉईंट दिलेला.
तर आता मी
आता जेव्हा ते घेतील तो रिझल्ट येणारच आहे. त्याच्यानंतर दादांचा, त्यांचे वडील स्वतः पानडी, त्यांची अजून गाठ व्हायची, मला एक पॉईंट आता इथं क्षेत्रात दिला. त्याच्यानंतर त्यांच्याच घरी आपल्याला दुसरा पॉईंट द्यायला जायचं आहे आणि गाठ भेट झाल्यानंतर आपल्याला या गोष्टी कळणार आहे का काय प्रॉब्लेम आला ते नेमकी. आता आपण ते व्यवस्थित चेक केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण नेहमी सांगतो व्हिडिओमध्ये, आज पण ते सांगणार, 70-75% आपण जे काम केलं ते प्रामाणिक केलं, दादांनी पण पाहिलं व्यवस्थित. पुढं काय रिझल्ट येईन तो आपल्याला तो देणारच आहे. पण एवढीच इच्छा राहणार माझी, पण मी पण काय पाणी शोधकच आहे ना तंत्रमंत्रवाला आहे. काम तर आहे ते व्यवस्थित आपण हे तिन्ही चारी पद्धतीनं चोख चेक केलं. त्याच्यानंतर काय रिझल्ट येईन तो आपल्याला नक्की ते व्हिडिओ पाठवणारच आहे. पाण्याचा भाग आहे, जो म्हणजे 60% पाण्याचा भाग आहे, 40% ड्राय भाग आहे. तर पाणी लागायला पाहिजे माझी इच्छा अशी आहे, कारण त्यांनी विहीर पण घेतली, विहिरीला मी आपलं जाऊन बघितलं, त्याला खास असे झरे नाही आहे, म्हणजे बऱ्यापैकी पावसाळ्यातच चालते विहीर. त्याच्यानंतर शेजारी विहीर शेजारी एक बोर पॉईंट घेतला होता, तो एकदम हलक्या लाईनीवर होता, तो पण फेल गेलेला आहे. रस्त्याच्या कडालाच आहे पॉईंट आपण इथं फायनल केलेला आहे. दोन लाईनीचा पॉईंट आहे, तिसरी लाईन एकदम कमजोर भेटलेली, मी तिला तिसरी लाईन म्हणणार नाही, पण भेटली ती नशिबाने. तर बघू आपण आता एक 2-3 दिवसात ते बोर घेणार आहे लगेच, 8 दिवस नाही म्हणणार, ते 2-3 दिवसातच घेणार आहे. तर आपल्याला 2-3 दिवस ह्या व्हिडिओ आपल्या ह्या पॉईंटचा व्हिडिओ लगेच पाहायला भेटणार आहे. मी हा व्हिडिओ आधी अपडेट करणार आहे. आता इथला व्हिडिओ झाला, आपण आता घरचा त्यांचा पॉईंट जाऊन चेक करू, त्याच्यानंतर फायनल करू. धन्यवाद. मित्रांनो, क्षेत्र फिरलो, घरासमोर पॉईंट निघाला दादांचा.
आपण त्यांच्या पूर्ण क्षेत्रामध्ये फिरलो. इथे किती क्षेत्र आहे?
1 एकर.
1 एकर. 1 एकर क्षेत्र आहे. वेळ दिला, पूर्ण क्षेत्राला बऱ्यापैकी चक्कर मारला निम्म्या क्षेत्रात आणि लाईनी चेक केल्या व्यवस्थित दोन्ही साईडच्या, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर. तर लाईनी आपल्याला काही क्षेत्रात भेटल्या नाही, आपल्याला अर्ध्या क्षेत्रामध्ये लाईन भेटल्या. त्याच्यानंतर आपण इथं 2 लाईनीचा पॉईंट काढलेला आहे आणि एक 2-3 दिवसात ते बोर घेणार आहे. आपण त्या दुसऱ्या क्षेत्रात गेलेलो होतो, तिथं पण पॉईंट काढला, तिथं पण आपण लाईनी 3 लाईनीचा पॉईंट निघाला, इथं 2 लाईनीचाच आहे. आणि 2-3 दिवसात जो रिझल्ट येईन ह्या दोन्ही पॉईंटचा मी नक्कीच यूट्यूबला टाकीन 100%. त्याच्यानंतर मला पण आतुरता राहीन या पॉईंटची, जशी आपण हिची आतुरता आहे तशी या दोन्ही पॉईंटची आतुरता राहणार आहे मला, काय रिझल्ट येतो ते. खरा कॉल मला दादांनी केला होता, त्याच्यानंतर आपण या क्षेत्रामध्ये आलेलो होतो. आणि काही सांगायचं तुम्हाला?
काय?
काही सांगायचं? काही सांगायचं?
हा, आता मला आठवण.
काहीच बरं.
काय सांग.
कॅमेरा फेस करायला म्हटलं का बरं झालं असं होतं, ती गोष्टी उमजत नाही, तर लय मोठा व्हिडिओ मी करणार नाही. आणि आपण हे काम जे केलं, मी आता जास्त तुम्हाला दाखवण्यापेक्षा थोडक्यात व्हिडिओ दाखवत राहतो, का जेणेकरून तुम्हाला या गोष्टीचा प्रॉब्लेम म्हणजे आता पुढचे व्हिडिओ आपल्याला जे बनवणार आहे मी ते शिकवण्यासाठी बनवायचेच आहे. आणि कांद्याचं भरणं चालू आहे, त्यांनी दुसरीकडे लांबून पाणी आणलं होतं, पाईपची लाईन जी दिसती त्या क्षेत्रातून पाणी आणलेलं होतं. तर चला मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल नक्की आपल्या व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.